आहे वाटाणा आणि बटाट्याची भाजी. त्यासाठी वाटाणे आणि बटाटा असं कट करून घेतलेलं आहे साल काढून. जिरी मोहरी टाकून घेतलेली आहे तेलामध्ये. हिंग टाकायचं आहे, खूप जास्त नाही टाकायचं, चिमूटभर हिंग टाकून घेतले. अद्रक लसूण पेस्ट टाकायची आहे. थोडीशी हळद टाकायची आहे, खूप जास्त नाही बटाटे भाजीला हळद टाकत. हळद टाकून घेतलेली आहे. आता त्यामध्ये आपल्याला हा बटाटा आणि वाटाणे टाकून घ्यायचे आहे. छान हे मिक्स करून घ्यायचं आहे. तर तुम्ही यामध्ये टोमॅटो टाकू शकता, टोमॅटोची प्युरी आणि कांदा, शेंगदाणा. तर मी तर शेंगदाण्याचं कूट टाकून घेणार आहे, भाजलेल्या शेंगदाण्याचं. थोडंसं मीठ टाकून घेत आहे, म्हणजे बटाट्याला छान चव येईल. नंतर आपल्याला पाणी ओतल्यावर टाकायचं आहे परत चवीनुसार. तर हा घरकुल मटण मसाला टाकून घेतलेला आहे. हा मीठ मसाला टाकून घेत आहे. लाल तिखट थोडंसं टाकून घेतलेलं आहे आणि घरचा मसाला थोडा टाकून घेणार आहे. हा आहे घरचा मसाला. तर शेंगदाणे हे भाजून घेतलेले आहेत, साल काढून घेत आहे. तर शेंगदाण्याचा कूट करून घेतलेला आहे. 2-3 चमच टाकून घ्यायचा आहे भाजलेल्या शेंगदाण्याचा. छान मिक्स करून घ्यायचा. बटाटा आणि वाटाणे पण छान परतलेले आहेत. पाणी ओतून घ्यायचं आहे यामध्ये आपल्याला जेवढी पातळ किंवा घट्ट भाजी करायची तेवढं. मिरची तळून घेतलेली आहे बेसन पीठ लावून. कमी गॅस करून होऊन द्यायची आहे भाजी छान. चवीनुसार मीठ टाकून घेत आहे. चवीनुसार मीठ टाकून घेतलेलं आहे. 5 मिनिट होऊन द्यायचं आहे, म्हणजे छान शिजन झालेले आहे. कोथिंबीर टाकून घेतलेले आहे. कोथिंबीर टाकून मिक्स करायचं. तर बटाट्याची आणि वाटाण्याची भाजी खाण्यासाठी तयार आहे आपली. गॅस आता बंद करून घेते मी.